नमस्कार मैत्रिणींनो, आपली मेजवानी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली पिझ्झा. तर घरगुती पिझ्झा कसा तयार करायचा आहे, लागणारे साहित्य: पिझ्झा सॉस, चीज, मीठ, बटर, oregano, chilli flakes, pizza base आणि कॉर्न. हे पहा, मी फ्रेश कॉर्न आणलेला आहे मार मार्केटमधून. याच्यामधले आपण दाणे काढून घेऊया आणि फ्राय करूया. हे बघा, मी असं पसरट खोलवट भांडं घेतलेलं आहे, त्याला गरम होऊ दिलं आणि एक वाटी मी मीठ घेतलेलं आहे. मी एक स्टँड ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपलं भांडं तयार होईल तोपर्यंत आपण पिझ्झाची तयारी करूया. आपण पिझ्झा बेसला बटर लावून घेऊया, खालच्या साईडला लावून घेऊया. पूर्ण चमच्याने पसरून घेते. बटर लावलेली साईड आपण खालून घेऊया उलटी करून. हे बघा, मी असं उलटं केलेलं आहे. आता सॉस लावून घेऊया आपण, पिझ्झा सॉस पसरून घेऊया. हे पण पिझ्झा सॉस पण आपण छान प्रेस करून घेऊया, पूर्ण आपल्या पिझ्झा बेसला लागला पाहिजे पिझ्झा सॉस. हे मी बेस मार्केटमधून आणलेलं आहे, तुम्ही घरी पण तयार करू शकता. आपण चीज टाकून घेऊया पूर्णकडे, आता सगळीकडे पसरट. हे बघा, आपण पूर्ण पिझ्झा बेसवर चीज टाकून घेतलेले आहे. आता कॉर्न टाकूया आपण तसंच पूर्ण थोडं आणखीन आपण चीज टाकूया. आता थोडं आपण ओरिगॅनो टाकूया, हे पण छान पसरट टाकूया. हे बघा, मी हलक्या हाताने पसरवलेलं आहे. थोडं आणखीन चिली फ्लेक्स टाकूया आपण, थोडं थोडं टाकूया. आपल्याला पिझ्झा तयार झाल्यानंतर आणखीन टाकायचं आहे आपल्याला. आता हे बघा, आपला बेस तयार झालेला आहे. आता मी हे गरम भांडं करायला ठेवलं होतं, आपण त्याच्यात ठेवूया. आपण असंच ताट ठेवूया त्याच्यामध्ये. हे बघा, आपला अशा प्रकारे पिझ्झा बेस तयार झालेला आहे. मी गरम भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे बघा, मी असं फिट्ट झाकण ठेवलेले आहे, आपली वाफ गेली नाही पाहिजे. आता दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपले दहा मिनटं झालेले आहे. आता आपण ताट काढून घेऊन या घेऊया याच्यावरचं.
हे बघा, आपला पिझ्झा छान तयार झालेला आहे. आता आपण पिझ्झा काढून घेऊया. हे बघा, आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण याच्यावर टाकूया ओरिगॅनो थोडं आणखीन, सगळीकडे पसरत टाकायचं आहे.
Chili flakes.
Chili flakes, tomato sauce टाकूया आपण. हे बघा, आपण सॉस टाकलेला आहे. आता आपण कापून घेऊया. हे बघा, आपला चीज कॉर्न पिझ्झा तयार झालेला आहे. हे बघा, आपला छान चीज कॉर्न पिझ्झा तयार झालेला आहे. हे बघा, आपला चीज कॉर्न पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला ते. धन्यवाद.